सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nandgaon तालुका दुष्काळ सदृश जाहीर केला, मात्र शेतकऱ्यांना कुठलीही सवलत किंवा आर्थिक मदत न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. याची दखल घेत आमदार सुहास कांदे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेऊन जनहित याचिका दाखल केली होती. त्यामुळे नांदगाव तालुक्याला पीक विम्यापोटी सुमारे 125 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. दुष्काळ सदृश तालुक्यांना मदत देण्याबाबत शासनाचे स्पष्ट निर्देश नसल्यामुळे तालुक्यामध्ये मोठा गोंधळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. विरोधकांकडून याचे राजकीय भांडवल तयार केले जात होते. दुष्काळी तालुके जाहीर झाल्यानंतर शेजारच्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना अनेक सवलती आणि आर्थिक मदत मिळाली. मात्र खऱ्या अर्थाने दुष्काळी असतानाही माझ्या तालुक्यावर अन्याय का, असा सवाल करत आमदार सुहास कांदे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेऊन विमा कंपनी आणि राज्य शासनाला प्रतिवादी बनवत माझ्या तालुक्यातील शेतकरी बांधवांनाही आर्थिक मदत मिळाली पाहिजे असा आग्रह धरला. आमदार सुहास कांदे यांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयातील ज्येष्ठ वकील यांनी भक्कम बाजू मांडली आणि नांदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी आर्थिक मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. राज्य शासन आणि संबंधित पीक विमा कंपनीकडून नांदगाव तालुक्याला सुमारे 125 कोटी रुपये मंजूर झालेत. ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार असल्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांनी आमदार सुहास कांदे यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. जागर जनस्थानसाठी क्रांती आव्हाड, नांदगाव.